THE NEWS LINE, अचूक वेधक.
दर्शनासाठी आज सगळ्या महिला आपल्या कराड दक्षिण सगळ्या माय माऊली मार्गस्थ होत आहेत. आणि खरं तरी खूप दिवसाची इच्छा होती, आज ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज आईच्या आशीर्वादाने, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या आशीर्वादाने आज खऱ्या रूपाने महिलांच्या रूपाने हे आपल्याला करा म्हणजे केलं आपण, त्यांच्यामुळे हे जमलं. आणि पुढील अशाच आपण महिलांसाठी आपण देवदर्शनासाठी पुढील वर्षी आपण मोठे आपण देवदर्शनासाठी आपण एक सोय करण्यात येणार आहे. आणि आपल्याला खास महिलांसाठी सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक यासाठी जे लागल वाटेल जे लागल ते आपण करण्यात येणार आहे. पर आज आमचे नेते उद्य उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख नेते, त्यांच्या मार्गा यांच्या मार्गा मार्ग हे करणे, त्यांचे मार्गदर्शना जरा हे मार्गदर्शनाने आम्ही पुढची वाटचाल चालू ठेवणार आहोत. आणि सगळ्या
जो महिलांसाठी सन्मान असतो तो सन्मान, ही यात्रा काय असते कराडकरांना दाखवण्यासाठी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांनी शिवसेनेसाठी एवढे झटून एवढं प्रामाणिकपणे जे काम कार्य केलेलं आहे, त्याचं उल्लेखनीय काम म्हणजे आता दिसते आमच्या कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या पाठीमागं आई माऊली किती आहे त्याचा अंदाज घेऊन इथून पुढे वाटचाल अशी समाजासाठी चांगली करण्यात येणार आहे. देवदर्शन अशी वारंवार कोणती ना कोणती यात्रा आपण घेणार आहोत.
नमस्कार. आम्ही सर्व महिला, सर्व बहिणी आज महालक्ष्मीला निघालेलो आहे. तर ह्यासाठी डॉक्टर इंद्र इंद्रजीत गुजर साहेब ह्यांनी आम्हाला सर्व महिलांच्यासाठी मोफत बसचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
THE NEWS LINE, अचूक वेधक.